tbpnews, आवाज तुमचा, साथ आमची. पुणे मुंबई महामार्गावर पाषाण येथे अनधिकृत उभारलेले 11 शोरूम, हॉटेल्स यांच्यावर पुणे महापालिकेच्या बांधकाम विभागाने आज पुन्हा एकदा कारवाई केली. त्यामध्ये सुमारे 90,000 चौरस फूट बांधकाम पाडण्यात आले. कल्याणी नगर येथील पोर्शे अपघात प्रकरणानंतर महापालिकेने शहरात रूफटॉप हॉटेल, हॉटेल तसेच अनधिकृत पबच्या बांधकामांवर कारवाईचा बडगा उभारला होता. या कारवाईमध्ये सुमारे 144 हॉटेलवर कारवाई करण्यात आली होती. त्यानंतर ही कारवाई थंडावली होती. मात्र त्यानंतर फर्ग्युसन रस्त्यावरील हॉटेलमध्ये ड्रग्ज सापडले होते. त्यानंतर महापालिकेकडून फर्ग्युसन रस्त्यापासून कारवाई सुरुवात करण्यात आली होती. त्यानंतर बाणेर, खराडी, औंध, सिंहगड रस्ता, शिवाजीनगर या भागात अनधिकृत बांधकाम निर्मूलन पथकाने जोरदार कारवाई केली होती. पालिकेच्या बांधकाम विभागाने आज पाषाण येथे ही कारवाई करण्यात आली. बांधकाम हे HEMRL या संरक्षण विभागाच्या प्रतिबंधित क्षेत्रामध्ये येत आहे. याबाबत HEMRL यांच्याकडून तक्रारी करण्यात आल्या. तसेच हे क्षेत्र PSP झोनमध्ये आहे. पाषाण येथे अनधिकृतपणे उभारलेले 11 शोरूम, हॉटेल यांच्यावर पुणे महापालिकेच्या बांधकाम विभागाने पुन्हा एकदा कारवाई केली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.